वीकेंड का इतना खाना बचा?
फ्रिज में तो है घमासान मचा.
आधे घंटे में मूवी है जाना.
कहाँ फिट करे इंस्टेंटली ये सब खाना?
सब होगा fit you in just 2 and 2, 22.
Presenting Whirlpool refrigerators with 6 Sense technology, which converts the freezer into a fridge in just 22 minutes.
मुझसे तेज कौन?
शांत राहणं हा स्त्रीच्या स्वभावाचा भाग आहे. शांत राहणं हा स्त्रीच्या स्वभावाचा भाग आहे. डोळ्यात जरी पाणी असलं ना तरी आतून आग आहे. डोळ्यात जरी पाणी असलं ना तरी आतून आग आहे. वार नाही तलवार आहे, ही समशेरीची धार आहे. वार नाही तलवार आहे, ही समशेरीची धार आहे. राख नाही धगधगता अंगार आहे. राख नाही धगधगता अंगार आहे. आणि हाच अंगार आज आपल्याला संबंध महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात पसरवायचा आहे. त्यासाठी स्वतःच्या पायावरती उभं राहण्याबरोबरच स्वतःला इतकं सक्षम करा, इतकं सक्षम करा की समोर येणारा मुलगा असू द्या किंवा परपुरुष असू द्या, तुम्हाला एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून आणि तुमच्या नजरेतल्या त्या वाघिणीला बघून भिलाच पाहिजे. म्हणूनच कलकत्ता आणि बदलापूर येथे घडलेल्या या घटनेबद्दल पुन्हा एकदा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
अन्यायाविरुद्ध लढा हा दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
त्या नराधमाला लवकरात लवकर फाशी ही झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बोलत नाही. प्रत्येक गोष्ट पोरींची चुकी असते का? नाही. सरकारनं लाडकी बहीण योजना काढली, त्याऐवजी जर सरकारनं ही योजना काढली असती लाडकी बहीण सुरक्षा योजना, तर काय झालं असतं? ही गोष्ट घडली असती का? काय त्या बदलापूरच्या 4 वर्षाच्या पोरी, त्यांच्यावरती असा अत्याचार झाला, त्यांना ही काही गोष्ट माहिती नसताना सुद्धा त्यांच्यावर असा अत्याचार झाला, काय त्या नराधमाला मिळाले असेल त्यातून? आणि कोलकात्याची गोष्ट काय, ती डॉक्टर, तीही कुणाची बहीण कुणाची कोण नव्हतीच, तिच्यावरतीही अत्याचार झाला, तिच्यावरती असंख्य वार करण्यात आले, तरीही तिच्यावरती त्या नराधमासी नुसतं अरेस्ट करून काय करण्यात उपयोग आला? त्यांना फाशी देण्यात यावी हीच माझी सरकारला विनंती आहे.
बदलापूरमध्ये अल्पवयीन मुलींवर आणि कोलकातामध्ये एका युवतीवर अत्याचार झालेला आहे. त्या अत्याचाराच्या विरोधात आम्ही जाहीर निषेध मोर्चा काढलेला आहे. त्या नराधमांना लवकरात लवकर कठोरातली कठोर शिक्षा व्हावी, फाशीची शिक्षा द्यावी. कारण की आपण शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो. मुद्दामून हा मोर्चा इथं शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर का केलेला आहे? तर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये महिलांच्याकडे वाकड्या नजरेनं सुद्धा बघितलं जात नव्हतं. वाकड्या नजरेनं बघितलं तर त्यांचे डोळे काढले गेले जात होते. पण आता ह्या महाराष्ट्रात एकावर एक असे अत्याचार होत आहेत आणि आपण सर्वजण ते नुसतं बघत आहोत. त्या लोकांना कुठलीच कठोर शिक्षा होत नाही. त्या मुलींना असेल, त्या युवतीला असेल, त्यांच्या घरातल्यांना असेल, ते कुठल्या परिस्थितीमधून जात असतील, त्यांची मानसिकता काय असेल, त्या सर्व गोष्टींना न्याय मिळावा. आणि लवकरात लवकर सरकारला माझी विनंती आहे की आपला शक्ती कायदा लवकरात लवकर पास व्हावा आणि माझ्या मुलींना न्याय मिळावा. हे महाराष्ट्रात घडते आहे किंवा भारतात घडत आहे, हे वारंवार ह्या घडता घडत आहे. ज्या मुली असुरक्षित आहेत त्यांना सुरक्षा मिळावी, त्यांना न्याय मिळावा आणि कायद्याबद्दल जी आपल्याला आदर आहे तो तसाच राहावा. त्यासाठी लवकरात लवकर आपण शक्ती कायदा पास करावा एवढी मला सरकारला विनंती आहे. आणि मुलींना एकच सांगणं आहे, कुणाच्या वर डिपेंड न राहता स्वतःच्या मनगटातच इतकं बळ निर्माण करा की तुमच्याकडे कुणी वाकड्या नजरेनं सुद्धा बघितलं नाही पाहिजे. एवढंच मी माझ्या युवतींना सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
माझी फक्त एवढीच सरकारला विनंती आहे की तुम्ही लाडकी बहीण योजना राबवताय, तसंच तुम्ही लाडकी बहीण सुरक्षा योजना राबवावी अशी आमची सर्व महिलांची इच्छा आहे. तुम्ही महिलांना सुरक्षित ठेवायच्या योजना चालू करा. तुम्ही पैसे देऊन महिलांना हे करण्यापेक्षा सुरक्षित महिलांना ठेवा आणि मुलींची सुरक्षा, स्त्रियांची सुरक्षाचं जास्त तुम्ही लक्ष द्यावं एवढी माझी सरकारला विनंती आहे. आता इथून पुढे मुलींना शिकवा, त्यांना स्वतःच्या पायावर उभा करा, स्वावलंबी बनवा तुम्ही सरकार म्हणताय, पण मुलींना आम्हाला आता घराच्या बाहेर सोडायची भीती वाटते की हे नराधम इतके कसे लाचार होतात. त्यांना मुली, त्यांच्या आई बहिणी त्यांना असतात का नसतात? दुसऱ्यांच्या मुली म्हणजे काय रस्त्यावर पडलेल्या असतात का? त्या
त्यांच्या पाठीमागं कोणी असतं नसतं असा तो का विचार करत नाही? आपल्या बहिणीवर असा अन्याय अत्याचार झाला तर ते तुम्हाला सहन होईल का? आई वडिलांनी त्यांना जन्माला घालायचं, लहानाचं मोठं करायचं, ते तुम्ही अत्याचार करायसाठी त्यांना लहानाचं मोठं केलेलं असतं का? त्या आई वडिलांच्यावर किती आघात झाले असतील त्याची तुम्ही कल्पना करत जावा. तुमच्या बहिणीच्यावर, आईवर असा अत्याचार झाला तर तुम्हाला कसा त्रास होईल? सरकारला माझी एवढीच विनंती आहे, तुम्ही पैसे देऊन महिलांना ही करू नका, फक्त तुम्ही महिलांना सुरक्षित ठेवा, ही माझी खरं कळकळीची सरकारला विनंती आहे. जर हे सरकार जर स्त्री जर एक चालवत असती तर त्या स्त्रीनं त्या नराधमांना फाशीची शिक्षा जाहीर केली असते आणि ती केलीच असते, एवढं मी व्यक्त करते. आणि सरकारनं सुरक्षितच करावं स्त्रियांना, एवढीच माझी विनंती आहे. एवढंच बोलून मी थांबते. जय हिंद.
जेव्हा 1989 मध्ये धनंजय चॅटर्जीला त्या कोर्टात, सुप्रीम कोर्टाने नाही का फाशीची शिक्षा दिली होती, त्यावेळेस पासूनच हे कायदा का ठेवला नाही? का नाही का ही वेळ येते सारखी सारखी? दिल्ली नंतर बिहार झालं, महाराष्ट्रामध्ये ही केस झाली, कोलकातामध्ये ही केस झाली. काय करताय सरकार? लोकांच्या नजरा बायकांना बघण्याच्या हे असतात, तर त्यावेळेस पण एका बायकांचा सारखा सारखा बलात्कार होत असतो त्यांच्या स्पर्शाने, त्यांच्या नजरेनी. काय करायचंय बायकांनी, पोरींनी कुठे करायचं, काय शिकवायचं पोरींना?